महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकरा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. हा झाले समाधान तुमचे देखील चरण आता
येत नाही नारायण.
हरी सुरवाडी कपने येथे सापडले केने आता उठावेसे मना येत नाही नारायणा. तुका म्हणे भोग गेला निवारीला लागा आता उठावेसे मना येत नाही नारायण. हा करोनी आरती आता ओवाळू श्रीपती आजी पुरले नवस धन्य काळ देव. हरी पहाओ सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा आजी पुरले नवस धन्य काळ देव. हा तुकावा हे टाळी उभा सन्निध जव आजी पुरले नवस धन्य काळ हा देव. प्रेम प्रेम आरती गोविंदा ते वाळती धन्य धन्य ते लोचन नित्य करती अवलो. बाळा प्रौढानी मुग्धा वाळते धन्य धन्य ते लोचन नित्य करती अवलो.
ते परमानंद धन्य धन्य ते लोचन नित्य
नामा म्हणे केशवा ते गुणी राहिलो तटस्थे धन्य धन्य ते लोचन
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
आरती ज्ञानराजा
कैवल्य तेजा सेविते साधू संत
म्हणून वेदिला माझा
आरती ज्ञान राजा.
लोपले ज्ञान
जगी हित नाती कोणी अवतार पांडुरंग ठेविले नाणी आरती ज्ञान राजा.
नाव
कैवल्य तेजा सेविते साधू संत वेदला माझा आरती ज्ञान राजा.
म्हणू प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले रामया जनार्दन पायी टकचे ठेले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवते साधू संत
मनो वेदला माझा आरती ज्ञान राजा.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा.
स्वामी
राघवे सागरात पाषाण
तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा.
सद्गुरुधामा
सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा.
तुकिता ब्रह्मा तुकाशी आले चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा.
तुरणीचे म्हणून रामेश
स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा.
दक्षिण देशी माझ्या भैरव तो देवा क्षेत्रपाळामध्ये लवका त्रिभुवना भक्ताशी देखोनी चरणी तो ठेवा देवाचा तारंग श्री भैरव देवा. जय देव जय देव जा भैरव देवा सद्भावी आरती करतो मी सेवा. वामांगे जोगेश्वरी शोभे सुंदर काशी पीतांबर वाद्यांचा गजर भक्ताशी देखोनी हरिकृपा कर रामदासाच्या लागे चरणी या तोर. जय देव जय देव जा भैरव देवा सद्भावी आरती करतो मी सेवा. चांगवले घाली लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणेन विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई विठ्ठल
मागणी ते तुझ प्रती आहे संताची निर्भीची मज दे तुका म्हणे आता उदारतोय संताची निर्भीची मज दे
देशील बाई पायी पांडुरंगा अनेक तुझं काही मज ठेवी पायी संताची अनेक तुझं काही नमा देवा. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. भैरवनाथाचो भैरवनाथाचो पद्मावती माता की. अवघ्या 5 मिनिटामध्ये या ठिकाणी 5 मिनिटामध्ये श्री हरिभक्त परायण वेदांताचार्य दत्तात्रय महाराज रेपाळे यांचं सुश्राव्य असं हरिकीर्तन या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्वांनी पाय मोकळे करून पाणी पिऊन या ठिकाणी उपस्थित राहायचंय. अवघ्या 5 मिनिटामध्ये सर्वांनी या.
चला चला.